आम्ही प्रश्न विचारले त्यांना, ते
झालं की नाही मग
आता बातमी आमच्यासाठी, तुम्ही नका अडवू.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये मावळ लोकसभा उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी महायुतीचा भव्य मेळावा पार पडतोय, ज्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री उदय सामंत, त्याचबरोबर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे उपस्थित आहे. पण या संपूर्ण मेळाव्यामध्ये कुठेतरी एक गोंधळ उडालेला पाहायला मिळतोय. आरपीआय आठवले गटाचे कार्यकर्ते कुठेतरी नाराज झालेले आहेत, त्यांचा सन्मान झालेला नाही असा आरोप त्यांनी केला आहे. आपल्यासोबत काही नाराज कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, नेमकं काय घडलं सभेत? तुम्ही बहिष्कार टाकलाय, बाहेर आलात, प्रचाराला तुम्ही विरोध करताय, नेमकं काय घडलं?
आज या ठिकाणी चिंचवड या ठिकाणी समन्वय समितीची बैठक, सर्व महायुतीच्या घटक पक्षांची बैठक आयोजित केलेली होती. या बैठकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचे आदरणीय नेते रामदास आठवले साहेबांचं शहरामध्ये मोठं काम आहे आणि या पक्षाला शहराध्यक्ष असताना शहराध्यक्षाला स्वप्नील कांबळेला व्यासपीठावरती कुठं सन्मान्य जागा दिली नाही किंवा त्याचा नामोल्लेखही या ठिकाणी साधा करण्यात आले नाही. या संदर्भामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी नाराजी उफाळून आली, नाराजी सर्व कार्यकर्ते बाहेर आले आणि या घटनेचा सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही स्वतः या ठिकाणी निषेध केलेला आहे. येत्या काळामध्ये आदरणीय नेते आठवले साहेबांशी बोलून, कारण की साहेबांनी शिर्डी आणि सोलापूर हे दोन लोकसभा मतदारसंघ मागितले होते, परंतु साहेबांना लोकसभा मतदारसंघ न सोडता जाणीवपूर्वक साहेबांचा अवमान त्यांनी केलेला आहे आणि प्रचारामध्येही कार्यकर्त्यांचा अवमान करत असतील तर यापुढे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते तटस्थ राहून आपली भूमिका जाहीर करतील.
दादा, काय सांगाल, तुम्ही नाराज होता, बाहेर आला, घोषणाबाजी करत होता, तुम्ही स्वतः उद्योगमंत्री उदय सामंत मध्ये आले, त्यांनी मध्यस्थी केली, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली की आमच्याकडून काय राहिलं असेल तर पुढे तुम्ही समजून घ्या. काय घडलं होतं?
अध्यक्षाचं नाव त्यांनी घेत नाही. आम्ही 3 वेळा त्यांचं नाव आम्ही दिलेलं आहे त्यांना की अध्यक्ष आल्या तरी ते काय मनावर घेत नाही. तर महायुतीचं जर हेच जर असं वातावरण असेल तर आम्ही त्यांचं काम करणार नाही.
आता तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आता जी प्रचार सुरू आहे, यात तुम्ही बहिष्कार घालणार आहात, भविष्यात काय करणार?
नाही, असं जर वागणूक देत असेल तर बहिष्कार घालणार ना आम्ही. बहिष्कार घालणार, कारण पहिले आठवले साहेबांना यांनी तिकीट दिले नाही, तिथं नाराज आहे. मग तुम्ही खालच्या स्तराला जर तुम्ही असं जर करत असाल तर तुमचं काम करण्यात अर्थच नाही ना काय आमचं. आम्ही काय करायचं तुम्हाला काम करतो?
दादा, काय म्हणणं, स्वतः आप्पा बारणे स्टेजवर उठून खाली आले होते, तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होते, नेमकं काय झालं?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष आदरणीय स्वप्नील भाऊ कांबळे हे लोकशाही पद्धतीने या ठिकाणी शहर अध्यक्ष आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा मान सन्मान दिला जात नाही, स्टेजवर त्यांचं नाव घेतलं जात नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणी नाराज आहेत. दुसरी गोष्ट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला महाराष्ट्रामध्ये 2 जागा द्यायच्या ठरल्या होत्या आठवले साहेबांना, शिर्डी आणि सोलापूर, ते सुद्धा या ठिकाणी झालेलं नाही. आम्ही आठवले साहेब ज्या बाजूला असतात त्या बाजूला सत्ता येत असते, परंतु कार्यकर्त्याला जर मान सन्मान मिळत नसेल तर या ठिकाणी आम्ही नाराज आहोत.
आता काय भूमिका आहे तुमची? आता बहिष्कार टाकून तुम्ही बाहेर निघाला आहात, आता काय भूमिका?
आता आम्ही आठवले साहेबांशी बोलणार आहोत, चर्चा करणार आहोत. असं जर मान सन्मान मिळत नसेल तर आम्ही या ठिकाणी थांबणार आहेत प्रचार करण्यासाठी.
म्हणजे भविष्यामध्ये महायुतीचं तुम्ही काम करणार नाही?
भविष्यात साहेबाला विचारून सांगणार मी. आठवले साहेबाला आता बोलणार आहेत आम्ही. असं सन्मान मिळत नसेल तर मग आम्ही हा.
अशीच वागणूक असेल तर नाही करणार, अशीच जर वागणूक असेल तर करणार नाही.
साहेबांचा जो आदेश.
म्हणजे तुमची भूमिका ठाम आहे का? ही खतखत तुमची जी दोन जागेवर आहे ती बाहेर आहे.
हो, ते तर आहेच ना पहिल्यापासूनच. ती काय दिली नाही, दिले नसल्यामुळे आणि त्या स्थानिक पातळीवर बी ते तसंच करतात. साध्या कार्यकर्त्याला विचारत नाहीत किंवा अध्यक्षाला विचारत नाहीत, अध्यक्षाचं नाव घेत नाहीत, त्यांना जागा बसायला जागा नसते. ते काय त्यांचा विचार काय माहित नाही आम्हाला. त्यामुळे आम्ही त्यांचं काय असं जर वागणूक असेल तर आम्ही त्यांचं काम करणार नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज महायुतीचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडत आहे आणि यामध्ये कुठेतरी आरपीआय आठवले गटाला दुय्यम दर्जाची वागणूक दिल्याचा आरोप जे आहे आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आणि जर आपण पाहिलं तर एकंदरीत या संपूर्ण मेळाव्यावर त्यांनी बहिष्कार घातल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वतः उद्योगमंत्री उदय सामंत यांनी देखील मध्यस्थी केली होती, तरी देखील आपण पाहू शकतो या ठिकाणी कार्यकर्त्यांचं कुठेतरी मन वळवण्यात त्यांना अपयश आलेलं आहे. कॅमेरामॅन माधव शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.